नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशी कोणती झाडे आहेत जी घरात लावल्यामुळे घरात नकारात्मकता वाढू शकते, घरातील सदस्यांची प्रगती थांबू शकते, घरात कलह निर्माण होऊ शकतो, छोट्या छोट्या कारणावरून वादावादी होऊ शकते आणि महत्त्वाचे म्हणजे धनाचा नाश होऊ शकतो, याची माहिती आपण पाहणार आहोत. तर video पूर्ण पहा म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमी राहील. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, हिरवीगार झाडे सभोवतालची सकारात्मकता आणि सौंदर्य वाढवतात, हवा शुद्ध करतात आणि आश्चर्यकारक फायदे देतात. पर्यावरणातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यास मदत करतात, सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यास मदत करतात, वनस्पती ऊर्जेचा प्रवाह आणि संतुलन राखण्यास मदत करतात. वास्तुशास्त्रानुसार घरात झाडे ठेवणे शुभ मानले जाते. तथापि वास्तुशास्त्रानुसार घरासाठी अनेक झाडे आहेत. ही झाडे घरातील सकारात्मकतेत भर घालू शकतात. काही वनस्पती कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य सुधारण्यास मदत करतात. काही वनस्पतींचा आर्थिक स्थितीवरही परिणाम होऊ शकतो. तथापि वास्तू वनस्पतींची योग्य जागा देखील आवश्यक आहे. जर झाडे वास्तूचे पालन करत नसतील तर त्यांचा नकारात्मक परिणाम घरावर आणि घरातील सदस्यांवर होत असतो. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये काही प्रकारचे झाडं चुकूनही लावू नका, कारण वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये लावलेली ही झाडं धनाचा नाश करणारी असतात. अशी काही झाडे असतात की त्यांना घराच्या अंगणात व घराच्या आसपाससुद्धा लावायच्या नसतात. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये लावलेली ही झाडं घरात येणाऱ्या सुखांवर व दुःखांवर प्रभाव पाडणारी असतात. काही झाडं अशी असतात की ते घरामध्ये लावल्यामुळे त्या झाडांच्या उंचीप्रमाणे आपली प्रगती दिवसेंदिवस वाढत असते. तसेच असे काही झाडं असतात त्याला घरामध्ये लावल्यामुळे झाडाची जशी उंची वाढेल तसे घरामध्ये कष्ट व परेशानी वाढत असते. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये लावलेल्या झाडांची दिशासुद्धा आपल्यावर खूप प्रभाव पाडत असते. शुभ दिशेला लावलेल्या झाडांमुळे आपले प्रगतीचे मार्ग उघडतात व अशुभ दिशेला लावलेल्या झाडांमुळे आपली प्रगती थांबू शकते. तर अशी कोणती झाडं आहेत ते घरामध्ये आपण लावू शकत नाही ते आता आपण पाहूया. तर मंडळी, ज्या झाडाला काटे असतात अशी झाडं घरामध्ये चुकूनही लावू नका, कारण काटे हे नकारात्मकतेचे प्रतीक आहेत. अशी काटेरी झाडे घरात लावल्यामुळे घरामध्ये कलह, भांडण व मतभेद होऊ लागतात. घरात एकमत होत नाही. त्याचबरोबर काटेरी झाड घरातल्या प्रत्येक अशुभ कामाचे कारण बनत असतात व घरातील लोकांना पैशाची कमतरता भासू लागते. घरामध्ये पैसा टिकत नाही, अशा गोष्टी घडू लागतात. म्हणून घरामध्ये व घराच्या बाजूला कधीही काटेरी झाड लावू नका.
तुम्हाला वाटेल की काटेरी झाडांमध्ये गुलाब पण येतो, मग हे झाड घरामध्ये लावावं की नाही? तर गुलाब हे असे झाड आहे की या नियमाला ते अपवाद आहे. गुलाबाचे झाड हे शुक्रदेवाचे प्रतीक मानले जाते. शुक्रदेव हे धनसंपत्तीचे कारक आहेत. त्यामुळे घरामध्ये गुलाब लावू शकता, पण घराच्या एकदम समोरासमोर लावू नका. तर गुलाब पूर्व किंवा उत्तर दिशेस लावला तरी चालतो. तसेच घराच्या अंगणात कधीही चिंचेचे झाड लावू नका. यामुळे घरामध्ये लोकांच्या नात्यात आंबटपणा म्हणजे आपापसात मतभेद होऊ लागतात, नाते बिघडत असतात. त्यामुळे घरातील वातावरण पूर्णतः बदलून जाते. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार चिंचेचे झाड घरामध्ये लावल्यामुळे घरात नकारात्मक शक्तीचा प्रवाहसुद्धा वाढत असतो. चिंचेची झाडं घरामध्ये वाईट शक्ती किंवा नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात. त्यामुळे चिंचेचे झाडं घरामध्ये कधीही लावू नका. पुढील झाड आहे वड, उंबर व पिंपळ. या तिन्ही झाडांना घरामध्ये लावायचं नसतात, घराच्या आजूबाजूला लावायच्या नसतात, कारण या झाडांमध्ये ऋषीमुनींचा वास असतो. ऋषीमुनींना संसारात रस नसतो व या झाडांना घरामध्ये लावल्यामुळे पती पत्नीत कलह होऊ लागतात व पती पत्नीच्या नात्यावर या झाडांचा प्रभाव पडत असतो. तर मंडळी, वड, पिंपळ व उंबराच्या झाडाचे आध्यात्मिक महत्त्व खूप आहे. या झाडांमध्ये लक्ष्मीचा सतत वास असतो व पिंपळाच्या झाडाखाली पितरांचा सुद्धा वास असतो. अशी झाडे घरामध्ये लावून आपण घरामध्ये कलहाला आमंत्रण दिल्यासारखे आहे. पिंपळ, वड व उंबर या झाडांची सावली घरावर पडत असेल तर त्या घरामध्ये सुख शांती नष्ट होत असते. म्हणून हे तिन्ही झाडे घरामध्ये चुकूनही लावू नका किंवा घराच्या बाजूस असतील तर त्यांची सावली आपल्या घरावर पडणार नाही याची काळजी घ्यावी. पुढील झाड आहे बेलपत्र. बेलपत्र तर महादेवाला खूप प्रिय आहे. बेलपत्रामध्ये महादेवाचा सतत वास असतो, पण याला घरामध्ये का लावायचे नसते तर स्मशानवासी महादेव हे एकांत प्रिय आहेत. महादेवाला एकांत खूप प्रिय आहे. त्यामुळे बेलाचे झाडला कधीही घराच्या आजूबाजूला किंवा घरामध्ये लावायचं नसतं. बेलाचे झाड घरामध्ये लावायचे असेल तर ते घराच्या मागच्या जागी, रिकाम्या जागी एका कोपऱ्यात लावलं तर चालते, पण सहसा घरामध्ये त्याला लावू नये. पुढील झाड आहे धोत्रा. धोत्र्याचे झाड घरामध्ये लावू नका. घराच्या बाहेरच्या बाजूस लावू शकता. धोत्र्याचे फूल महादेवाला अतिप्रिय आहे, पण घरामध्ये लावणे, कुंडीत लावणे ते योग्य नाही. पुढील झाड आहे श्वेतर्क. याला सुद्धा घरामध्ये लावणे शुभ मानले जात नाही. याच्या पानाची माळ मारुतीला घातली जाते. त्यामुळे शनीची बाधासुद्धा नष्ट होते व मारुतीसुद्धा लवकर प्रसन्न होतात. पण हे झाड घरामध्ये लावणे शुभ मानले जात नाही. पुढचं झाड आहे पपई. घरामध्ये पपईचे झाड लावणे अशुभ मानले जाते. पण अचानक पपईचे झाड घरामध्ये आलं असेल तर लहान असेपर्यंतच त्याला काढून दुसऱ्या ठिकाणी लावलं पाहिजे व मोठं झालेलं असेल तर फळ येण्याची वाट पाहावी, कारण कुठलंही फळ देणाऱ्या झाडाला कापणे हे पाप मानले जाते. पुढचं झाड आहे हळदीचं. हळदीचं झाड वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये कुंडीत लावणे योग्य मानले जात नाही. हे झाड आपोआप आलेलं असेल तरीही त्याला घरामध्ये लावू नका. पुढील झाड आहे सीताफळ. सीताफळाचे झाड घरामध्ये लावणे अशुभ मानले जाते, पण आपोआप आलेलं असेल तर त्याला कापू नका. त्या झाडाच्या बाजूला दुसरं एखादं फळ देणारं झाड लावा, त्याचा दोष कमी होईल. कारण कुठलंही झाड फळ देणार असेल तर त्याला तोडल्यामुळे त्याचं पाप आपल्याला लागत असतं. पुढचं झाड आहे जांभूळ. जांभूळ हे घराच्या समोरासमोर कधीही लावू नका. जर लावायचे असेल तर घराच्या दक्षिण दिशेला लावावं, नाहीतर ते झाड आपणास अशुभ फळ देऊ लागते. ज्या झाडांमधून दुधासारखा पदार्थ निघतो अशी झाडं घरामध्ये अशुभ परिणाम देऊ लागतात. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजाच्या समोर कोणतेही मोठे झाड लावू नका की त्याची सावली घराच्या दरवाजावर पडत असेल तर छायादोष उत्पन्न होतो. घराच्या समोरच्या बाजूस छोटे छोटे सुगंधी झाडे लावावी, त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहील व शुक्राचा शुभ प्रभाव आपल्यावर पडत राहील. घरामध्ये आंबा, चिक्कू, डाळिंब किंवा कुठलेही फळ देणारे झाड घराच्या प्रवेशद्वाराच्या समोर लावू नका. एका बाजूला लावा, त्याचा दोष लागत नाही. घरातले वातावरण सकारात्मक बनवण्यासाठी आजूबाजूचे वातावरणसुद्धा तेवढेच महत्त्वाचे असते. त्यासाठी घराच्या समोर तुम्ही कोणते झाड लावत आहात हे सुद्धा खूप महत्त्वाचे असते. काही अशी झाडे असतात ते घरातील वातावरण अशुद्ध करत असतात व काही झाडे असे असतात ते घरातील वातावरण शुद्ध करत असतात. तर मंडळी, तुम्हाला आजचा video कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा video तुम्हाला आवडला असेल आणि अजून कोणाला तरी उपयोगी येईल असं वाटत असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, त्यांनासुद्धा माहिती होऊ द्या आणि त्यांनासुद्धा पूर्णपणे फायदा घेऊ द्या. मी तुम्हाला परत भेटतो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. असे छान छान माहितीपूर्ण video पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.